नाही मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत ते बोलू शकतात आणि मी अनेकदा बघितलं आहे फोन कॉल तो मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर ते त्यांनी फोन करावा हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही आणि हे जे येतो आहे ते कशासाठी येतो आहे तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलत आहेत सकाळी उठून ते को कोणाला फसवत आहे तुम्ही माझी भूमिका एवढंच आहे तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलत आहे मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे आम्ही खाली बोलून काहीही फरक पडणार नाही आहे मला काही इशू नाही दोन भाऊ एकत्र येणार पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलं आहे दोन हजार चौदा सतरासोडा मी कोविड काळात बघितलं आहे जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केला की हे हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल तो मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा हे हो मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत ते बोलू शकतात त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही मग ते दोन भाऊ आहेत ते बोलतील ना एकत्र कोणीही घ्यावं मी जो नाही घेऊ शकत आम्ही विरोधक आहेत ते असं म्हणतायत की दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावरती कोणताही परिणाम होणार नाही हे शून्य आहे कसं पाल नाही मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर मी वक्तव्य करणार नाही तुमची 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 काय इच्छा आहे तुमची इच्छाच नाहीये माझी पण माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे